हॅलो, हाय, नमस्कार. सकाळ सकाळ जरा लागली अंडी. काल रविवार होता. काय चाललेली अंडी घेतली ती आमच्या एका चुलत मामाच केलंय ऑपरेशन. मग त्या मामाला घेऊन चालली अंडी देवा म्हणलं. ती जाणार आहे ती आज तिकडं मुंबईला. मग त्यांना म्हटलं जरा देवा ती अंडी. दुसरं काय खायला देऊन तर काय खाते माणूस? अंडी खाते नाही तर चार रोज. अहो, त्यात 21 अंडी होती, ह्यात अंडी त्यात ठेवा. काय करायचं ते माणसाचा उपकार लय आहेत आमच्यावर. अडचणी या टायमिंगला जे गरज करतं त्या माणसाचा उपकार कधी आयुष्यभर विसरू नये माणसाला. चांगल्या काळात कोण पण साथ देतं, पण वाईट काळात साथ देणार माणूस असायचा. काय करायचं, आपण बी जरा जाणलं पाहिजे त्यांना. त्यात पहिली 21 होती मागली.
दोन का तीन काढली.
बघलं का? समजी मापून ठेव.
बरं ठेवले समजी मापाय म्हणतो तो.
मग काढा यात. त्यांना अंडी देऊन यायची ती जाऊन जाऊन घटावर बसून देऊन यायचं. पुन्हा घरचा मोरगास करायचा. आज कामावर गेलो नाही. वैरण घेतली आहे ती मामाली, त्याचा मोरगास करायचा. जनावराला वैरण नाही, काय करायचं. मग ते काल अंडी समधींच्यातली, रविवार होतं, सांगोलचा बाजार असतो या. ते काय चालले होते, चार चार घेतले ना गोळा करून. आता नेऊन देऊन यायचं आहे त्यांना. काय करायचं, आज हाय घरी काम दिवसभर. करा पटापटा पटापटा.
आमगे फोडतील ग.
बाद झाली एवढी. आता कुठं बायांनी काल इकली ती. काय काय तरी 70-80 झाली असती, 70 भर तर झाली असती.
एवढं नसते.
आज आहे निवांत, घरी असल्यावर बरं वाटतंय. काय करायचं, रोज असं उठलं का पळायचं म्हणल्यावर कामाला लय अवघड आहे. कधी काम बंद व्हायचं एवढं आणि कधी नाही. समध्याच्या आशीर्वादाने एवढं रोजगार बंद झाला म्हणजे बाद झालं. दुसरी काय लय अपेक्षा नाही आपल्याला. घरी राहावं निवांत, घरचं बघत. लोकांच्या रोजगारात बी नाही सुख. सकाळ सकाळ तोडूया मकवानी, पुन्हा उन्हाच तोडू वाटत नाही. तोडून करून घेऊया.
बर.
मरका झाली आहे. पाच, ही 10, ही पाच, 15, 15, पाच 20, 20, 20 ही पाच 25, 25 ही पाच 30, 30 हे 5 35, 35 आणि 5 40, 40 आणि 5 45, 45 आणि 5 5 50, 50 आणि 5 बरोबर 55 अंडी झाली. खाऊ द्या मामाला, आठवडाभर खाल्ली तर सरत नाही. चालतंय आता. कोंबडी कापली या, मामाला दे गेली अंडी. कोंबडी कापली, आता भाजायला लागली या. भाजून नीट करून वापलून द्यायची ती. मग तिथं कधी ती नीट करायची, कापायची जायची ती. आता म्हणलं कापून वापलून ह्यांना म्हणलं नीट करून द्या. मग केलं वापलून त्यांना द्यायची, आपल्या डब्यात घालून नेतेली आणि तिथं खातेली. आता हल्लं तर त्यांना जायला 10-11 वाजते त्या मुंबईमध्ये. तिथे गेल्यावर ना कवा कापायची. मग म्हणलं हाय त्या कोंबड्या म्हणलं द्यावं ती एखादी कोंबडी बी ऑपरेशन केलं या.
खरडून तोडा. खरडून तोडा खरडून. वरण लय तोड नका.
काय करायचं, सिटीतल्या लोकांना कोंबड्या हे अंडी काय खाई मिळत नाही. पण आपली देशी कोंबडी आहे म्हणलं एक द्यावा होती म्हणून कापली, भाजली, आता नीट करायची.
आज भात चौकून पाय ही हात ते.
भाजती घ्यावं.
सगळं आलं थोडं.
भाज झाली. भाजल्याशिवाय बी चांगले होत नाही.
पायाच्या मधनं हे भाज घे.
किलो है ना. अंड घाल. अंड्याची कोंबडी मटण वाढ लागत. बिन अंड्या कोंबड्या कापल्या चव लागत नाही. किती मटण पडलं बघा कोंबडीला. हात समजा तेलकाट झार कोंबडी, देशी कोंबडी, अंडी घालत नाही. किलोभर असली आहे ना?
होय.
हा, एक किलो मटण पडले बघा देशी कोंबड्याला.
होय.
घरची कोंबडी असं एकाच बोकडाच मटण आणलं तरी एवढं तेलकट असं एवढं ताजं नसतंय. म्हणून असली कोंबडी आवश्यक गावात माणसानं देशी कोंबडी ती काय सिटीतल्या लोकांना खाई मिळत नाही, गावाकडल्या लोकांनाच खाई मिळते असलं मटण. सिटीत मुलकाच पैसे द्यायचं आणि कसलं बी मटण आणि काय करायचं आता. आई आता देऊन येऊया झाला हात धुया, तेलकाचं सुद्धा हाताला त्यालाच लागले. असंच नेऊन देऊन येऊया, त्यांची ती वापरते ताटात.
धर धर, असं द्यायचे, धर. हं, धर धर.